महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या मराठी भाषक लोकसंख्या असलेल्या आठशे पासष्ट गावांमध्ये पात्र नागरिकांना वैद्यकीय सुविधा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता योजनेअंतर्गत वैद्यकीय मदत त्यांना दिली जाईल अशी माहिती मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. या आठशे पासष्ट गावांमधल्या मराठी भाषक प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं शंभूराज देसाई यांची भेट घेतली. याबाबत मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांशी चर्चा करू तसंच कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयाला माहिती देऊ असं देखील देसाई यांनी यावेळी सांगितलं. या शिष्टमंडळाकडून वैद्यकीय मदतीसाठी जो प्रस्ताव येईल तो मुंबईतल्या कार्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल असंही देसाई यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्नी मंत्र्यांची समन्वय समिती स्थापन करण्यात आली होती, मात्र कर्नाटकात सरकार बदलल्यामुळे तिथल्या समितीत सहभागी होणाऱ्या मंत्र्यांची नावं अद्यापही मिळाली नाहीत. या संदर्भात केंद्र सरकारला विनंती करून कर्नाटक सरकारकडून तीन मंत्र्यांची नावं जाणून घेऊ आणि चर्चेनं हा सीमा प्रश्न मार्गी काढू असं देखील देसाई यांनी स्पष्ट केलं.